आणखीन एक सर्वात महत्त्वाची टेन्शन देणारी एक गोष्ट म्हणजे गैरसमजुती अशा असतात की प्रत्येक स्त्री दुसऱ्या स्त्रीला म्हणते की तुझं पोटच दिसत नाही. त्यामुळे ती जेव्हा पेशंट दाखवायला येते तेव्हा ती इतकी टेन्शनमध्ये असते, मॅडम माझं बाळ वाढलं नाही का, तिचं बघा केवढं वाढलंय, माझी आई म्हणते तुझं पोटच दिसत नाही, आजी म्हणते पोटच दिसत नाही. तर पोट दिसणं म्हणजेच बाळ वाढले असा प्रकार अजिबात नसतो. एखादी पेशंट खूप बारीक असेल तर तिचं पोट प्रामुख्याने पुढं दिसतं, एखादी पेशंट जाड असेल तर तिच्या चरबीमध्ये ते पोट लपून जातं. आणि पोटाच्या आकारावरून बाळाची वाढ योग्य आहे का नाही हे कधीही ठरत नाही, कारण बाळाच्या कडेचं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये असतं. समजा एखाद्याचं बाळ वाढले आणि पाणी कमी आहे तर वाढ दिसणं बाहेरून दिसणार नाही. त्यामुळे पुढं पोट आलंय का मागं पोट आलंय, पुढं पोट असलं की मुलगा असतो, मागं पोट आलं की मुलगी असते, ह्या सगळ्या गैरसमजुती आहेत. त्या व्यक्तीच्या शरीराच्या ठेवण कशी आहे त्याच्यावर तिचं पोट कसं दिसतं आणि कुठं दिसतं हे अवलंबून असतं.